नमस्कार नमस्कार सगळ्याला.
होय होय, माझ्याकडून राम राम.
बघा की सकाळी गेलेले साहेब आता आले तया, हात पाय तोंड धुत्यात आहे अजून.
काय करायचं काम,
हो का ही टावेल ही जवळच आहे. कुठे गेलता?
गेलतो सांगोला काम होतं जरा.
काम म्हणजे आपल्या गाडीचं फुटलंय टायर आणि त्याचं ते काय म्हणते ते ड्रम गेलाय, किकच काय तर घोटाळा झालाय, लय गाडीचा मोठा घोटाळा झालाय.
ड्रम गेलाय
काय सांगायचं तुम्हाला, एक तर पैसा पाणी नाही, कसं कसं जुळणी केली या. आणि सकाळी गेलेला आता आल्यात आहे, कायच घेऊन आलं नाही तर रिकामच आल्यात आहे बघा. आ
<clears throat> घेऊन कस काय आलं नाही तर मिस्त्री ठेवलाय, ड्रम आणलाय, तार आणले त्या सकाळी नेऊन ते गावात चाक गोपून आणायचं, परत नवीन टूप टाकायची, नवीन टायर टाकायचा, बेरिंगा टाकायच्या.
बरं इकडे वर बघा, एवढं टेन्शन कशाच घेता एवढं सांगा.
का अहो गाडी नाही दूध वाढाय, हातपाय मोडले झाले तर कुणाची सारखी गाडी मागता, गाडीनं कालच्यापासून घोटाळा केलाय.
हा सारखं टेन्शन टेन्शन, कुठपर्यंत टेन्शन घ्यायचं?
आज जेवणात टेन्शन आहे म्हणल्यावर टेन्शन येणार नाही तर काय होणार आहे, कळत नाही आहे तुला? हा केलंय काय खाया पियाला?
काय नाही काय नाही, अगं कुकरला भात ठेवलाय, शिजाय घातलाय, पीठ नाही, मी तर काय करू? आ हा शिगडीवर, गॅसवर, कुकर वर,
कुकरला भात शिजाय घातलाय, कुकर ठेवलाय भाताच्या वर, नेमका कशावर ठेवलाय? सिगडीवर ठेवलाय, गॅसवर ठेवलाय हो. आणि कुकरच्या वर भात टाकलाय, भातात कुकर घातलाय.
कुकर मध्ये भात घातलाय आपलं तांदूळ. तर मित्रांनो सगळं झालं चेष्टेचा विषय. काय नाही बघा, आज सकाळ तर नाही नव्हतं घरी, मी एकटीच घरी होती आणि सगळं काम मी आज एकटीनं केलंय. केलंय का नाही?
केलंय
गुरं पण माझी मी एकटीनं आणली की नाही ते?
नाही ते
मग कुणी आणली?
आता तूच म्हणली आणली नाही ती, म्हणून मी बी नाही तीच म्हणलं. मी कुठं म्हणलंय मी हिनगुर आणली रे.
आणली तेव्हा मी आणली ती एकटीनं. चालली बघा पोरं दुधाला. नाण्याची गाडी घेऊन जावा ताया, नाण्या बोलवा लागलाय पप्पा.
पप्पा हाक मारतोय.
अगं पप्पा हाय ग बाया, मम्मी नाही.
तिला पण व्हिडिओ मध्ये हे झालंय नाद आहे बरं का. ती काय करते, आम्ही असं व्हिडिओ काढतोय या ना, हा बोला की माझ्या व्हिडिओ मध्ये म्हणणार.
अय मित्रांनो, हा मी रानात आली. अहो लय भारी बोलतीये, अजून बार काय.
आता लय दिवस झालं ते व्हिडिओ मध्ये घेतली नाही. तिचा एक स्पेशल तुम्हाला व्हिडिओ टाकतो बघा मस्त बाकी. कसं आहे अजून तिला बोला येत नाही, चोचर बोलते त्यामुळे लय भारी वाटतो.
आणि किटली पण साहेब गेलता सगळं संघ घेऊन शिना म्हणून या इथं आपल्या घरात बादलीत वतून स्वच्छ बादलीत धुवून शिना बादलीत वतून ठेवलं होतं. तर मित्रांनो हाय असं आपलं काहीतरी अडचणी असते त्या. सकाळी कामाला जाऊन शिना तिकडल्या तिकडच त्या गाडीचा घोटाळा झाला म्हणून शिना सांगोलीला तसंच गेलं, घेऊन शिना आलं. असतंय घेवा दिवस बदलते. फ्रीजला गेल्या त्या काय सुद्धा नाही, आता करायला लागली या.
आज खायला काय आहे का नाही, पण मी आणलंय तुझ्या करता खायला.
काय आहे त्या मिरच्या
बघा की राव, एकदा मागा आटायला लागलं का नाही
साधं सुद्धा आटत नाही.
रस्ताच लागतोय नीट बोल.
म्हणून आपण नीट राहायचं असतं. या रस्ता काय असं चढ उतार येत्यात, त्याला टक्कर देत जायचं आपण. दोघांची साथ असल्यावर किती पण वाईट येऊ द्या वेळवर,
कसं असतंय, खऱ्या वाटावरून चालायचं म्हणल्यावर संकट येतच असते.
मग आज तसं असतंच की.
काय म्हणा यो, खोटं बोलणारा तीन टाइम जेवतोय, पण खरं बोलणाऱ्याला एक टाइम जेवाय देखील भेटत नाही. तशी गत झाली आहे.
स्वामी काय सांगतात, खरी खरी जी असते ती, जी खरी वागते ती, त्यांना लय त्रास असतो. पण त्या त्रासातनं ज्यावेळेस त्यांचं सगळं चांगलं होतं, आयुष्यभर सुखात राहते ती. म्हणून शिना हमेशा खरं राहायचं, कुणाचा आपण लोबडायचं नाही, कुणाला खालीवर बोलायचं नाही.
खालवर बोलाय त्यापेक्षा आपण दुसऱ्याला एखाद्याला नावं ठेवस्तोर किंवा बोलस्तोर देवाचं आपलं नामस्मरण केलेलं लय चांगलं.
ते म्हण आहे की गप्पा हाणत बसणं, ह्याचा त्याचा विषय काढत बसण्यापेक्षा
देवाचं ध्यान करत बसायचं.
हा निवांत आपलं एक नि देवाचं ध्यान करत बसायचं. म्हणजे कुणाच्या चर्चा पण नकन, कुणाला खालीवर बोलाय पण नकन. कसं आहे, एकामेकाला वाईट मंगळा बोलण्यात ती पाप वाढतं म्हणते ती, किंवा जर त्याची चुकी नसताना जर आपण त्याला बोललो तर ती पाप आपल्याला आहे. त्यामुळं आपल्याला माहित नसते बाबा ती चुकीत आहे का नाही, त्यामुळं कुणालाच बोलायचं नाही. तर आपण भलं.
काय नाही बा, आपलं काम भलं ना आपण भलं. एवढं आता एक ठरवलंय, कोणाच जायचं नाही, कोणाच यायचं नाही, आपल्या कामाकामी कोणाचं बोलाय बी नको आणि कोणाचं बोलून घ्यायला बी नको.
मग मी वरडू वरडू वरडून हेच सांगत होती आजपर्यंत, तवा ऐकू वाटत नाही. टाकली की मग
अहो कोण नाही बोलत, पण बायको लय बोलती हो. आता काय करायचं, आता कुठल्या देवाची सेवा करू सांगा की बायको बोलायची बंद होईल.
बायको बोलतच असते. माझ्या स्वामींची सेवा करा तुम्ही, काय कमी पडणार नाही. अडचणी येत जातेल्या, येऊ द्या किती अडचणी यायच्या इथे ती, पण त्यातनं पण मार्ग वाट चांगली दाखवणारा माझं स्वामी आहे.
मी काल का परवाच म्हणलो होतो, जिथं सगळं रस्तं बंद होते तर तिथं एक का होईना देव कुठली असं ना वाट चालू करून ठेवतोय, त्याशिवाय बाकी रस्ते बंद होते.
तर सकाळचीच गोष्ट आहे, सकाळचीच गोष्ट आहे, लय नाही. अक्षरशः गाडीचा घोटाळा झाला, आता दोन तीन हजार रुपये गाडीला लागणार आहेत, पैसे तर जवळ नाहीत, काय करायचं काय नाही. तर सहज फोन लावला भाच्याला, असं नवं असं आहे. भाच्यानं लगे पैसे सोडलं. मी ह्याच्या आधी पण म्हणले मला दहा भाचं नाही तर एकुलता एकच आहे, पण कधी दुखवलं नाही किंवा नाही मामी एवढा आहे तर सोडू का, लगे लेकरानं पैसे सोडलं. अडचण कुठं येऊ देत नाही ती, ही आपली असते ती. आपलं म्हणतो ना आपण, किती जरी काय जरी झालं तर शेवटी ते आपलं ते आपलं असतं.
मनापासून नातं जपलं तर आपलं आहे.
कसं आहे आता तुम्ही म्हणसाल की ही सांगते ती सख्या नात्यापेक्षा मानलेली नाती लय.
नाही तसं पण आहे.
अहो मानलेला असू द्या सखा असू द्या, फक्त नातं मनापासून जागा. हाकेला देव उभा राहतोय, माणूस तर द्या सोडून. आज तुम्ही देवासंग नातं कसं जपताय?
नाही नाही
देवाला काय पाहिजे?
एक निश्चय
आज तुमच्याकडं काय बोकड कापून पाहिजे का मटण पाहिजे? अहो कुठल्या देवाला तुम्ही जाताय त्याला बोकड ठेव कापून निवत ठेवताय, देव खातोय का ते?
भक
नाही खात.
भक्तीचा भुकेलाय देव फक्त,
हा मग तुम्ही फक्त देवाचं नाव घ्या ना, दिवसातून दोन टाइम घ्या, तीन टाइम घ्या. देव काय म्हणत नाही माझ्याकरता तू अंडी सोड, मटण सोड आणि माझ्यापाशी येऊन चोवीस तास बस, असं कुठल्याच शास्त्रात नाही हो.
कुठलाच देव म्हणत नाही. हा देव एवढं म्हणतोय तू एक निश्चित राहा, मनापासून भक्ती कर. नाही तर ठरलं आजच्यापासून कुणालाच वाईट बोलायचं नाही. मग तिथं कुणीही असू फक्त ह्यांनी सोडून शिना,
हम्म नवऱ्याला म्हणल्यावर साबण लावूनच तुला आहे हो.
ह्यांनी सोडून ह्यांनी सोडून मग तिथं कुणीही असू द्या, चांगलं बोलायचं, चांगलं राहायचं.
स्वामीनं तर पहिल्यांदा सांगितलंय, बारक्या मोठ्यांचा आदर करा, मान सन्मान द्या, आणि नवऱ्यालाच देत नाही.
देते की मी, तुम्ही जर नीट राहिला तर मी तुम्ही जे सांगचाल ते मी करणार.
काय नको बाबा, मी काय सांगत नाही, मी काय कराय सांगत नाही.
दिवसाचा राताचा नवा राताचा दिवस करीन, पण किती पण काम लागू द्या तेवढं करीन. फक्त तुम्ही
अगं भूक लागली, कुरडी भाजी खायची वेळ आली,
आवा पीठ नाही आज. सकाळ धरणं तुमची वाट बघत होती, दळणं नीट करून ठेवली ती म्हणून निस्ता भात केलाय आज.
गाडीच नाही तर दळण नीट करून तर काय करते.
मित्रांनो गावात आहे आपल्या गिरण, मग तीन किलोमीटर कोण जायचं वज घेऊन शिना चालत. आणि लेकरासनी म्हणलं पाहिजे बरं न्या, तर लेकरं पण म्हणले नाही आम्ही चालत जात. मग काय नाही बघा, शिजवला भात आपला, काय तर वांग्याची ही भाजी करते मित्रांनो.